मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. दीपकने आता नंदिनी विरोधात साक्ष दिल्यामुळे विक्रम आता नंदिनीवर खूप रागावतो. तेच आपल्याला पुढील येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळतंय की आता काव्याला प्रचंड राग आलेला असतो, कारण वसुंधराच्या कारस्थानामुळे तिला पार्थसोबत जबरदस्तीने लग्न करावं लागलेलं असतं. काव्या आता मालिनी आणि सगळ्यांना सांगू लागते की वसुंधरा आत्याला तुम्ही सगळे तर शिक्षा करणारच, पण मी तिला वेगळी शिक्षा करणार. पण मात्र सगळं उलटं झालेलं असतं. दीपकने ऐनवेळी खोटी साक्ष देऊन आता नंदिनीलाच खोटं ठरवलेलं असतं. बाकीच्यांचा विश्वास नसला तरी काव्याचा नंदिनी ताईवर पूर्ण विश्वास असतो. त्याचमुळे तिला वाटतं की आपलं लग्न गैरसमजामुळे झालं, त्यामुळे आता पार्थसोबत यापुढे नाही राहू शकत. खरं तर ती या लग्नाचा स्वीकार करणारच असते की मात्र सत्य समजल्यामुळे ती पूर्णपणे हादरून गेलेली असते. अशा प्रकारे रम्याला पार्थ हवा, त्याचमुळे त्यांनी नंदिनी ताईचं किडनॅपिंग केलं आणि माझं लग्न झालं. काव्यात घडलेला हा सगळा प्रकार धनंजय म्हणजे तिच्या वडिलांना सांगते. काव्या रडतच आता म्हणते की मला या घरात राहायचं नाही, मी आता तुमच्यापुढे येत आहे. तर वसुंधराचं कारस्थान समजताच धनंजयला सुद्धा खूप राग येतो. असं काही आपल्याला येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही हे पाहायला किती उत्सुक आहात ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.